मुलांनो मजेत ना? मुलांनो, तुम्हाला बिट्टूची गोष्ट आठवते ना? तो बिट्टू ज्याने आपली कामं वेळच्या वेळी करायला सुरुवात केली होती, त्याच बिट्टूची गोष्ट आज सांगणार आहे. Kahaniwali Nani सरला मिन्नी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तीच गोष्ट ही शिल्पा नानी मराठीत सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे बिट्टू सुधारला समजदार झाला. तर ऐका हां. शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या. बिट्टू आपल्या बहिणीबरोबर शिखाबरोबर कॅरम खेळत होता आणि शिखा आनंदाने टाळ्या वाजवीत म्हणाली, बघ बघ मीच जिंकले बिट्टू, मीच क्वीन घेतली, म्हणजे राणी घेतली, लाल सोंगटी घालवली. बिट्टू म्हणाला, आता बघच, पुढच्या डावात म्हणजे पुढच्या गेममध्ये मीच राणी घेऊन दाखवतो आणि मीच जिंकणार. तेवढ्यात आई आली आणि पाहिलं तर बिट्टू डाव्या हाताची नखं तोंडात घालून चावत बसला होता. आईचं आपल्याकडे लक्ष गेलं आहे आणि आई बघते असं लक्षात आल्यावर बिट्टूने तोंडातून बोट दूर केले व सॉरी ग आई म्हणाला. आई म्हणाली, मी लगेच जेवण वाढते, या लवकर हात धुवून डायनिंग टेबलवर जेवायला. मुलं हो हो म्हणाली आणि बिट्टू म्हणाला, आई काय बनवलं आज जेवायला? आई म्हणाली, छोले भटुरे आणि खीर. बिट्टूला खूप आवडतो हा मेनू. दोघंही खुश झाले, हात धुवून जेवायला आले. बिट्टू म्हणाले, वा आज मजा येणार जेवायला. हां शिखा, हो की नाही? शिखा म्हणाली, होयच मुळी, मज्जाच मज्जा, छोले भटुरे आणि खीर. आई जेवण वाढते तोवर बिट्टू हात धुवून हात पुन्हा तोंडापाशी गेला, डाव्या हाताचे नखं खात बसला. आईने त्याच्याकडे पाहिल्याबरोबर पुन्हा सॉरी ग आई म्हणून हात दूर केला. थोड्या वेळाने बाबाही ऑफिसमधून घरी आले व हात धुवून जेवायला बसले. म्हणाले, मुलांनो कसा गेला दिवस आजचा, कशी चालू आहे सुट्टी तुमची? त्यावर शिखा म्हणाली, बाबा बाबा आज ना कॅरममध्ये मीच जिंकले माहिती आहे, क्वीन मीच घेतली आणि बिट्टू हारला. बाबांनी बिट्टूकडे पाहिलं तर तो नखं चावत बसला होता तोंडात बोटं घालून. जसं त्याचं लक्ष बाबांकडे गेलं त्याने तोंडातून पटकन बोटं दूर केली. जेवण झाल्यावर शिखा आणि बिट्टू परत आपापल्या खोलीत गेली खेळायला, म्हणजे आपल्या रूममध्ये गेली. तेव्हा आई बाबांना म्हणाली, अहो ऐकलत का, या बिट्टूची नखं खाण्याची सवय दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. मी तर समजावून थकले बाई, आता तुम्हीच थोडं बोला ना त्याच्याशी. मी टोकलं की सॉरी ग आई म्हणतो आणि तोंडातून बोटं दूर करतो व पुन्हा थोड्या वेळाने तेच. बाबा म्हणाले, ओके ओके, बघतो मी काय करायचं ते.
तर बाबा थोड्या वेळाने बिट्टूच्या खोलीत गेले तर बिट्टू गोष्टीचं पुस्तक वाचण्यात गर्क होता, पण बरोबरच डाव्या हाताची नखंही खाणं सुरूच होतं. बाबांना पाहून तर खूप राग आला, पण तसं न दाखवता बाबा प्रेमाने म्हणाले, बिट्टू बेटा, कोणतं पुस्तक वाचतोय? बाबांची चाहूल लागताच बिट्टूनी तोंडातून बोटं घाईघाईने बाहेर काढली. सॉरी बाबा म्हणाला. तर चांगलीच बोलणी बसणार आता, बाबा रागवणार असं वाटलं बिट्टूला. पण बाबा प्रेमाने म्हणाले, बिट्टू बेटा, नखं खाणं ही चांगली सवय आहे का सांग बरं? नखातले इन्फेक्शन, जंतू तोंडात आणि पोटात जातात, मग पोट खराब होतं, तब्येत थोड्या दिवसांनी बिघडते. बाबा बिट्टूच्या डोक्यावर हात फिरवीत बोलू लागले. गालगुच्छा घेऊन म्हणाले, ठीक आहे बिट्टू, लक्षात ठेव आता हां, ही सवय सोडून दे, मला पुन्हा तक्रार करायची व रागवायची वेळ येऊ देऊ नकोस. ओके ठीक आहे बाबा म्हणत बिट्टू पुस्तक वाचून झाल्यावर झोपायला गेला बेडवर. बाबाही आपल्या खोलीत गेले आणि तिथे डास होते. बाबा म्हणाले, अरे च्छा, खूप डास आहे, तर हे डास भगवण्याचं औषध गुड नाईट लावायला पाहिजे. डासांना पळवून लावण्यासाठी गुड नाईट लावतात हे माहिती आहे ना मुलांना तुम्हाला. तर बाबांनी तसंच केलं आणि बाबा म्हणाले, बिट्टूच्याही खोलीत कदाचित डास असतील, बघून येतो त्यांनी गुड नाईट ऑन केलं आहे की नाही. म्हणून बाबा बिट्टूच्या खोलीत गेले तर बिट्टू तोंडात बोटं घालून बसलाच होता. बाबांना पाहून घाईघाईने हात दूर करण्याच्या गडबडीत बिट्टूचं नख तुटलं आणि ते दाताच्या आणि हिरडीच्या फटीत अटकलं. बाबा आले, गुड नाईट लावून निघून गेले. बिट्टू काहीच बोलला नाही, घाबरून चूप बसला. स्वतःच प्रयत्न करीत बसला की ते हिरडीतलं दाताच्या मध्ये अटकलेलं नख काढण्याच्या, पण काही केल्या ते जमेना. हिरडीतून रक्त येऊ लागलं. मग मात्र बिट्टू घाबरला आणि आईजवळ गेला. आईनेही प्रयत्न केला नख काढण्याचा, पण नाही जमलं. मग बाबांना बोलवलं, त्यांनी प्रयत्न केला छोट्याशा चिमट्याने नख काढण्याचा, पण बिट्टूला अधिकच दुखू लागलं आणि रक्तही येऊ लागलं. शेवटी बाबा डॉक्टर मेहतांच्या दवाखान्यात घेऊन गेले बिट्टूला. त्यांनी खटपट करून ते नख कसंबसं बाहेर तर काढलं. तेव्हा डॉक्टर मेहता म्हणाले, बेटा, हे नख जर निघालं नसतं ना तर छोटंसं ऑपरेशन करावं लागलं असतं. ही नखं तोंडात घालून कुरतडण्याची सवय तू सोडून दे बिट्टू. आणि आता 2 दिवस खिचडी भात यासारखे नरम पदार्थच खा जेवणात. बिट्टूने मान डोलवली, हो म्हटलं व मनोमन ठरवलं की आता ही नखं तोंडात घालण्याची सवय सोडून द्यायची. व त्या दिवसानंतर नखं तोंडात घातली नाहीत. पण शाळेत गेल्यावर मात्र एकटा बसून तोंडात बोटं घालू लागला.
आईबाबांना वाटलं, चला बिट्टूची सवय तर सुटली, वाईट सवय एकदाची. 2 दिवसांनी बिट्टू शाळेतून एक फॉर्म घेऊन घरी आला व बाबांना म्हणाला, बाबा बाबा, आमच्या शाळेची ना ट्रिप जाणार आहे, सहल जाणार आहे, त्याबद्दल हा फॉर्म आहे, तो भरून द्या ना प्लीज आणि पैसेही द्या. बाबांनी फॉर्म भरून दिला आणि पैसेही दिले. बिट्टू खूप आनंदात होता, ट्रिपला जायला मिळणार म्हणून. टाळ्या वाजवीत नाचू लागला. हा हा, thank you बाबा, thank you बाबा म्हणाला. दुसऱ्या दिवशीही आईबरोबर दुकानात जाऊन त्याने jacket, cap, bag, shoes, biscuits असं सगळं घेऊन आला. सगळी तयारी झाली. मग त्याने जॅकेट, कॅप, शूज घालून पाहिली, बॅकपॅक लावली खांद्यावर व आरशात पाहून खुश झाला. शिखाला म्हणाला, बघ मी कसा दिसतोय, छान दिसतोय ना? शिखा म्हणाली, हो रे, खूप स्मार्ट, तू तर मस्त मजा करणार आता, 2च दिवसांनी तुझी ट्रिप आहे ना, ट्रेकिंगला जाणार ना तू? तर बिट्टू म्हणाला, हो हो, आणि आई माझी सगळी तयारी पण झाली आहे हां, उद्या रात्री मी लवकर झोपेन, म्हणजे रात्री लवकर झोपल्यावर परवा सकाळी लवकर जाग येईल ट्रिपला जाण्यासाठी. आणि आत्ता पण आजही रात्र झाली आहे ना, तर आजही लवकरच जातो झोपायला. Bye bye, good night, good night Shikha, good night बाबा. तेवढ्यात बिट्टूच्या पोटातून कळ आली, पोट दुखू लागलं. होय होय होय, पोट धरून बिट्टू ओरडू लागला, आई गं आई गं, खूप दुखतंय, खूप दुखतंय पोट. आई म्हणाली, काय झालं, काय झालं बिट्टू? बाबाही धावत आले, अरे काय झालं बिट्टू, अचानक कसं पोट दुखू लागलं तुझं? आईने त्याला ओवा खायला दिला, गरम पाणी प्यायला दिलं, पण पोट दुखणं काही थांबेना. तेव्हा बाबा त्याला डॉक्टर मेहतांकडे घेऊन गेले. डॉक्टरनी तपासलं व काही टेस्ट करायला सांगितल्या आणि म्हणाले, आता हे पोटदुखी थांबण्याचं औषध तर मी देतोय, पण उद्या काही टेस्टचा रिपोर्ट आला की समजेल की कशामुळे पोटदुखी सुरू झाली, नक्की काय झालं आहे बिट्टूला. संध्याकाळी आलेले रिपोर्ट पाहून डॉक्टर मेहता म्हणाले, बिट्टूच्या पोटात इन्फेक्शन झालं आहे, पोटात धूळ माती जाऊन असं इन्फेक्शन होतं. बिट्टू, तुझ्या पोटात धूळ कशी गेली? तू जेवणाआधी हात नीट धुत नसला पाहिजे आणि तोंडात बोटं घालतोस तेव्हा हाताची धूळ व जंतू, नखामध्ये असणारे जंतू, सर्व घाण पोटात जाऊन हे इन्फेक्शन झालं आहे तुला. हे सर्व तुझ्या पोटात जाताना म्हणून तुझं पोट दुखतंय. त्यावर बिट्टू म्हणाला, पण डॉक्टर, उद्या मला ट्रेकवर जायचं आहे, ट्रिपला जायचं आहे. डॉक्टर म्हणाले, नाही बेटा, तुला 4 दिवस विश्रांती घेणं अगदी आवश्यक आहे आणि ही औषधंही घ्यावी लागतील, बाहेरचं काही खाऊही शकणार नाही तू, तेव्हा ट्रिपला तू नाहीच जाऊ शकणार. बिट्टूचा चेहरा उतरला, तो खूप नाराज झाला.
आणि आता सर्व ट्रिपची तयारी फुकट गेली आहे, मित्रांबरोबर मजा करायला मिळणार नाही, ट्रेकला जायला मिळणार नव्हतं उद्या, म्हणून खूप नाराज झाला. हे सर्व कशामुळे? तर बोटं व नखं तोंडात घालून चावण्याच्या वाईट सवयीमुळे व जेवणाआधी नीट हात न धुतल्यामुळे. तेव्हा बिट्टू म्हणतो, आई बाबा, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी आजपासून कधी कधी नखं खाणार नाही, तोंडात बोटं घालणार नाही, म्हणजे आणि जेवणाच्या पूर्वी हात पण धुवत जाईन, प्रॉमिस. आई त्याला जवळ घेते प्रेमाने, बाबा त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि त्या दिवसापासून खरोखरीच बिट्टू सुधारतो, त्याची वाईट सवय तो सोडून देतो. तर मुलांनो, आला ना लक्षात? तुमच्यापैकी कोणाला अशी काही वाईट सवय असेल तर लगेच सोडून द्या हां, म्हणजे मग पुढे पश्चाताप करावा लागणार नाही बिट्टूसारखा. ठीक आहे, आवडली गोष्ट बिट्टूची? मग लाईक आणि कमेंट करून शिल्पा नानीला नक्की कळवायचं आणि मित्रांना गोष्ट शेअर करायची. ओके, भेटूया पुढच्या वीकमध्ये पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.